पुण्यातील मनसेचे फायरब्रँड नेते वसंत मोरे यांनी आज पक्षाच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिलाय. वसंत मोरे यांचा राजीनामा मनसेसाठी मोठा धक्का मानला जातोय. यावर शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. संजय राऊत म्हणालेत की वसंत मोरेंनी रामराम का ठोकला यावर मी काय मत व्यक्त करू? त्यांनीच मत व्यक्त केले पाहिजे. रामराम का ठोकला? लोकसभा लढणार आहेत तर कुठून लढणार आहेत? फक्त त्यांनी वॉशिंग मशीनच्या दिशेने जाऊ नये एवढीच इच्छा आहे, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. ते पुढे म्हणालेत की रवींद्र धंगेकर यांच्यासारखे वसंत मोरे चांगले कार्यकर्ते आहेत. शरद पवार यांची भेट घेणे काही वाईट नाही. ते देशाचे नेते आहेत. त्यांच्यासोबत भेट घेतली असेल तर त्यातून त्यांनी काहीतरी चांगले घ्यावे, असा सल्ला देखील संजय राऊत यांनी वसंत मोरेंना दिलाय. राहुल गांधी भारत जोडो न्याय यात्रा महाराष्ट्रात धडकलीय. यावर संजय राऊतांनी विचारले असता म्हणालेत की राहुल गांधींच्या सभेच्या तयारीसाठी आलोय. चांदवडला सभा आहे. त्यांच्या यात्रेचा फायदा महाविकास आघाडीला होईल. जनतेत जागरूकता होईल आणि परिवर्तन होईल, असे त्यांनी म्हटलंय. Bureau report, Saprem Marathi.